शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती बैल आहेत आज?
आठ बैल दादा.
आठ बैल आहेत का?
हो.
मित्रांनो, आठ बैल आणलेले आहेत योगेश शेठ यांच्या दावणीतील. कुठली खरेदी योगेश शेठ?
एक त्याची दादा.
खेत याची आहे का? बरं, व्यवहार कसे होता तुमच्याकडे?
हा कोण पैसे दादा.
हाकलून पैसे एक रुपयावर पण तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. जर तुमची ओळख असेल तर उधार पण ते देतात. तर नक्की या बाजाराला तुम्ही व्हिजिट करू शकता. दर रविवारी या बा बाजारात बाजार भरलेला असतो दर रविवारी. तर तुम्ही या बाजाराला व्हिजिट करून खरेदी करू शकता. फार लांबून गिऱ्हाईक येतात. जळगाव जिल्ह्यातील खास करून शेतकऱ्यांसाठी एक उत्तम आणि चांगला पर्याय म्हणून हा बाजाराकडे बघितलं जातं मित्रांनो. आणि स्वस्त आणि चांगल्या टिकाऊ अशा बैलजोड्या या ठिकाणी मिळत असतात. शेती कामासाठी उत्तम अशा बैलजोड्या मिळ मिळत असतात मित्रांनो. योगेश भाऊ, या जोडची काय किंमत लावली तुम्ही?
दादा सांगायचे फक्त पन्नास आहे.
सांगायची फक्त पन्नास हजार. बरं, त्याच्यामध्ये पण कमी जास्त करून घेणार.
कमी कमी करून टाकू दादा.
बरं, पन्नास हजारामध्ये पण कमी जास्त करून घेणार आहेत मित्रांनो. बघू शकता, जोड एकदम स्वस्त दरात भेटत आहेत. आणि आताच बैल जोडी खरेदी करण्याचा मोसम जो आहे हा आहे, कारण की अजून पंधरा वीस दिवसात बैलांच्या ज्या किमती आहेत त्या जास्त वाढणार आहेत. आता सध्या कमी दरात तुम्हाला मिळत आहेत, अजून थोड्याफार वाढतील दहा पंधरा हजारांनी. तर दाताला कशी आहे सेटी?
एक करदातला दादा.
करदातला आहे का? तर करदात करून राहिली मित्रांनो. बघू शकता, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण गाड्या वखरची गॅरंटी ते देत आहेत.
गाडा वखराची गॅरंटी दादा त्यांची.
तर गाड्या वखर कंप्लीट आहेत. बरं, ही जोड
दादा सांगायची सगळ्यांची पन्नास पन्नास आहे.
म्हणजे पन्नासपर्यंत कुठली बैल जोडी घेऊन द्या तुम्ही, त्याच्यात पण दोन चार हजार रुपये कमी जास्त होऊन जाणार आहेत.
त्याच्यामध्ये आज दोन तीन हजार कमी आम्ही करून टाकू, कमी करून टाकू.
तर मित्रांनो, लाट लाट आहे म्हणजे एक प्रकारे असं धरून घ्या तुम्ही, कुठली जोडी घ्या पन्नास हजारापर्यंत तिची किंमत आहे आणि त्याच्यात पण व्यवहारामध्ये कमी जास्त दोन चार हजार रुपये होऊन जाणार आहे. दाताला कशी आहे?
हे बी करतात दादा.
ही पण करदात आहे का? बरं, हिची पण गॅरंटी कामाची संपूर्ण राहणार, पूर्ण उधार देणार का?
संपूर्ण कामाची गॅरंटी दादा, उधार देऊ आपण.
तर हाकलून पैसे आणि उधार अशी ही जोड मिळणार आहे मित्रांनो. पन्नास हजारामध्ये पण व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होऊन जाणार आहे. ती पण दाताला पूर्ण आहे का?
हे पूर्ण गॅरंटी दादा.
बरं, हिचे पण कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो कामाची. बघू शकता आपण. तर कामाची संपूर्ण गॅरंटी असलेल्या बैलजोडी घेतली जर तुम्ही तर सीजनमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी या ठिकाणी येणार नाहीत आणि हाकलून पैसे असा व्यवहार या ठिकाणी होतो आणि कुठल्याही प्रकारची फसवणूक या बाजारामध्ये होत नाही. चांगल्या क्वालिटीतले आणि शेती कामाचे उत्तम असे बैलजोडे या ठिकाणी मिळतात मित्रांनो. तर तुम्ही या दावणीला भेट देऊ शकतात, कारण की बरेच लांबून या दावणीला बैल खरेदी करून घेऊन जातात मित्रांनो. बरं, हिची पण तीच किंमत आहे आणि दाताला पण ही पूर्ण जी आणि कामाची पण याची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हो तीच किंमत आहे. पूर्ण कर्जात नवा आहे दादा. पूर्ण गॅरंटी दादा, संपूर्ण कामाची गॅरंटी दादा.
बघा दात बघा मित्रांनो, दात बघू शकता आपण.
काय दादा
तर कामाची ही पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. योगेश दादा, तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा बरं का एकदा पूर्ण.
योगेश बोपारकांडे, ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा पंचेचाळीस, ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा पंचेचाळीस पंचेचाळीस.
योगेश भाऊ, शहाऐंशी ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा पंचेचाळीस. तर मित्रांनो, संपूर्ण बैलजोड्या मी तुम्हाला मागून पुढून दाखवतो. विशेष म्हणजे या बैल बाजाराचे एक वैशिष्ट्य आहे, या ठिकाणी उधार बैल पण मिळतात तुमची ओळख असेल तर, आणि कामाची गॅरंटी असलेले बैलजोड्या मिळतात मित्रांनो. बदलीचा व्यवहार पण तुम्ही करून घेतात. तर तुम्हाला बदली करून घ्यायची असेल ही जोडी घेऊन दुसरी जोडी देऊन, तर तो पण व्यवहार या ठिकाणी होतो आणि कमी पैशात होतो आणि चांगल्या प्रकारच्या बैलजोड्या या ठिकाणी उपलब्ध होतात मित्रांनो. तर फोन नंबर दिलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये संबंधित व्यापारीच्या, तर योगेश सेठ यांचा नंबर दिलेला आहे आणि त्या नंबरवर आपण संपर्क करून बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या मी दाखवतोय, बघू शकता आपण.
या ठिकाणी विशेष म्हणजे ना छोट्या मापाच्या बैलजोड्या जास्त मिळतात, कारण की ना छोट्या मापाच्या बैलजोड्या या गरीब असतात, शेती कामाला चांगल्या असतात, लहान पोरं पण त्यांना चारा पाणी करू शकतात, महिला वगैरे पण त्यांना चारा पाणी करू शकतात. म्हणजे कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी या बैलजोड्यांना येत नसते. त्याच्यामुळे हा बैल जो ह्या जो बाजाराचे वैशिष्ट्य असलेल्या या बैलजोड्या ज्या आहेत त्या जळगाव जिल्ह्यातील शेतकरी खरेदी करतात मित्रांनो.
दादा नमस्कार.
बरं, कसा झाला व्यवहार हा?
ए दादा, फुकट देऊन टाकले आज. हा, फुकट डायरेक्ट.
बापरे, फुकट.
पैसा एक्केचाळीसला फक्त.
हा, तरी पण काय किंमत मध्ये एक्केचाळीसला दिले का उधार दिले का?
हा, उधार दिले.
बरं, पाच हजार रुपये बेनं दिलं.
पाच हजार रुपये दिले त्यांनी.
तर किती दिवसांनी बाकीचे पैसे देणार आहेत?
बुधवारच्या दिवशी पैसे.
बुधवारच्या दिवशी म्हणजे आकलून पैसे देणार आहेत. बरं बरं, नाव सांगा दादा तुमचं.
विठ्ठल जयराम पाटील, तामसवाडी.
विठ्ठल जयराम पाटील, तामसवाडी. व्यवहार तुम्हाला आवडला का योग्य दादांचा? बरं, तुमचं नाव सांगा दादा.
गुलाब धोंडे पाटील, तामसवाडी.
गुलाब धोंडू पाटील, तामसवाडी. तुमचं नाव सांगा.
दिनेश निंबा पाटील, तामसवाडी.
बरं, तुम्ही मध्यस्थी गेली.
हो.
चला ठीक आहे. योगेश दादा यांच्या दावणीतील जी जोड होती मित्रांनो, ही झालेली फायनल व्यवहार झालेला आहे. तर बघू शकता आपण अशा पद्धतीचा व्यवहार या बाजारामध्ये होऊ शकतो. तर तुम्हालाही खरेदी करायची असेल तर तुम्ही या दावणीला व्हिजिट करू शकता आणि खरेदी करू शकता.
आकलून पैसे
आकलून पैसे असा व्यवहार होतो असतो आणि आकलून पैसे असा व्यवहार या ठिकाणी झालेला आहे.
पाच हजार रुपये दिलेले.
तर ठीक आहे, पाच हजार रुपये बेना दिलेले आहे, बाकीचे उर्वरित पैसे बुधवारी देण्यात येतील. ठीक आहे, धन्यवाद.